गोंदिया जिल्ह्यामध्ये मागील वर्षभरात दीडशे पेक्षा अधिक नागरिकांचा अपघाती मृत्यू झालाय. या अपघाताच्या घटनांमधून अल्पवयीन शाळकरी मुलं विनापरवाना दुचाकी चालवित असल्याचं समोर आलंय. त्यामुळं गोंदिया शहरातील सर्व शाळांच्या मुख्याध्यापकांना वाहतूक शाखेनं पत्र पाठवलंय. पत्राच्या माध्यमातून मुलांच्या सुरक्षिततेसाठी पालकांना सावधगिरीचा इशारा पोलिसांनी दिलाय. अल्पवयीन मुलाला दुचाकी दिल्यास तीन महिने कैद आणि पंचवीस हजारांचा दंड पालकांना ठोठावण्यात येणार आहे, असं पत्रामध्ये नमूद आहे. गोंदिया शहरात मोठ्या प्रमाणात अल्पवयीन शाळकरी मुलं दुचाकी चालवत असल्याचं लक्षात आल्यानं वाहतूक शाखेचे पोलीस निरीक्षक नागेश भास्कर यांनी शाळेचे मुख्याध्यापक प्राचार्यांनाच पत्र लिहून पालकांमध्ये जागृती करण्याचं आवाहन केलंय. अन्यथा पालकांना तीन महिने कैद, पंचवीस हजार रुपयाच्या दंडाचा सामना देखील करावा लागू शकतो, असं देखील या पत्राच्या माध्यमातून यावेळी सांगण्यात आलंय. शाळांना हे पत्र मिळताच शाळांमधून आता प्रत्येक मुलाच्या पालकांना संदेश पाठवून त्यांच्या अल्पवयीन मुलांना दुचाकी चालवण्यासाठी देऊ नका असं कळकळीचं आवाहन केलं जात आहे.
गोंदिया जिल्हा वाहतूक दलातर्फे आदरणीय गोंदिया जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक आदरणीय गोरख भामरे साहेब, अपर पोलीस अधीक्षक नित्यानंद झा साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आपण गोंदिया जिल्ह्यातील बेशिस्त वाहन चालकांना आळा बसावा, तसेच अल्पवयीन मुलं जी आहेत ज्यांच्यामुळं ॲक्सिडंटचं प्रमाण वगैरे वाढतं, अशा देखील मुलांना आळा बसावा आणि त्यांच्या पालकांना सबक मिळावा यासाठी आपण सर्व शाळा कॉलेजेस गोंदियातले क्लासेस असतील त्यांना नोटीस दिलेली आहे आणि कायद्याचा अवेअरनेस केलेला आहे. जसं मोटर वाहन सुधारित अधिनियम दोन हजार एकोणीस कलम एकशे नव्याण्णव ए अन्वये पालकांनी जर वाहन चाल चाल मुलाला वाहन चालवायस दिलं तर पालकांना तीन महिने कैद आणि पंचवीस हजार रुपये दंड अशी शिक्षा होऊ शकते. तर त्या पद्धतीचा अवेअरनेस व्हावं यासाठी आम्ही ते नोटीस सर्व शाळा कॉलेजला दिलेली आहे. या पुढच्या टप्प्यात आम्ही संपूर्ण जिल्हाभर शाळा कॉलेजला या नोटीस बजावणार आहे, जेणेकरून त्यांनी पालकांच्या ग्रुपवर सदर नोटीस फॉरवर्ड कराव्या आणि शाळा कॉलेजमध्ये मुलांना देखील अवेअरनेस करावा. त्याचप्रमाणे जिल्हा वाहतुकीचा वाहतूक शाखेतर्फे वाहतुकीचे नियम मोडणाऱ्या इसमांवर कारवाई करण्यासाठी दिनांक सतरा बारा दोन हजार चोवीस रोजीपासून एक विशेष मोहीम सुरू करण्यात आली होती आणि त्यानुसार दिनांक सतरा बारा दोन हजार चोवीस रोजी एका दिवशी एकशे तीन वाहनं आपण वाहतुकीचे नियम मोडणारे वाहतूक शाखा येथे डिटेन करून त्यांना दंडात्मक कारवाई केलेली आहे. त्याप्रमाणे आजपर्यंत सदरची वाहन व सदरची मोहीम ही सुरू आहे आणि त्या मोहिमेअंतर्गत आपण सतरा तारखेपासून आजपर्यंत साधारण तीनशे पासष्ट वाहनं ही वाहतूक शाखा येथे जमा करून त्यांच्यावर दंडात्मक कारवाई केलेली आहे. त्यामध्ये चारशे पंचेचाळीस ट्रिपल सीट वाहन चालकांवर कारवाई केलेली आहे आणि त्यांच्यापासून चार लाख पंचेचाळीस हजाराचा दंड देखील वसूल केलेला आहे. त्याच्यामध्ये एकूण छप्पन आजपर्यंत सतरा तारखेपासून आजपर्यंत एकूण छप्पन्न अल्पवयीन माल अल्पवयीन वाहन चालकांवर देखील कारवाई केलेली आहे आणि ही कारवाई आता इथून पुढं अजून कडक स्वरूपात केली जाणार आहे. तर त्यासाठी नागरिकांना आव्हान आहे की आपण अल्पवयीन वाहन असन, चालक असन, ट्रिपल सीट असन इत्यादी वाहन वाहतुकीचे नियम मोडू नये. त्याचप्रमाणे वाहतुकीचे नियम तरीही मोडणाऱ्या इसमांवर आपण संपूर्ण गोंदिया शहरामध्ये कॅमेरे बसवणार आहेत आणि त्या कॅमेऱ्याच्या मार्फतीने आपण कंट्रोल रूममधून त्यांना ऑनलाईन फाईन मारण्याचं एक प्रोजेक्ट आपला गोंदिया जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक आदरणीय गोरख भामरे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू करण्याचा प्रयत्न करत आहे आणि तो लवकरच सुरू होईल आणि वाहतुकीला आळा बसेल असं मी खात्री व्यक्त करतो.